जन्मानी जन्मांतरण्याचं अखंडित सौभाग्य पुत्रपौत्रादी अभिवृद्ध्यार्थ धनधान्य दीर्घायुष्यादी सकल सिद्धीद्वारा.
जन्मांतरण्याचं अखंडित सौभाग्य पुत्र पौत्रादी अभिवृद्ध्यार्थ धनधान्य दीर्घायुष्यादी सकल सिद्धीद्वारा सर्वांनी आपापलं नाव घ्या पूर्ण आणि आपली मनाची इच्छा बोलून घ्या.
इथं संकल्प सोडायचं काम चालू आहे. केंद्रातील हळदी कुंकवा दिवशीचा हा व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज तुम्हाला मी केंद्रातल्या हळदी कुंकवाला नेते सगळ्यांना. हा केंद्रातील हळदी कुंकवाचा व्हिडिओ आहे. बरेच दिवस झाले मी टाकलेला नाही, म्हणजे चार पाच दिवस झाले हळदी कुंकू होऊन आणि बरेचसे व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. आता हळूहळू रोज एक एक करून मी व्हिडिओ टाकेन. इथं पाठ होता केंद्रात त्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा, हळदी कुंकू, स्वामींची आरती, सगळंच काही गुरुवारी होतं केंद्रामध्ये. चला बघा तुम्ही पण मग बघा आमच्याबरोबर हा सेवा आणि म्हणजे एन्जॉय करा.
देऊ लागतो का? देऊ लागतो का?
काम दाखवून व्यक्त करतात लगेच. होय. पण तेच ना, काम नाही केलं तर होतंय ते. तुम्ही होऊन नाही, काम नाही झालं की
नाही.
त्याला कोणी हे करू नका.
आणि दुसरी इतर बरं, दुसरं काहीतरी खावा.
मला पण मान नाही.
गोड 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 बोला.
सगळ्यांना असं ग्रुपवर उभा करून की नाही ताई, अगोदरच एक अगोदरच एक फोटो घ्या.
या की उठून या म्हणे.
या या या.
कुठून आणलो का?
हा?
आरती आणि फेट कुठून
ते गेलतो इंदोरला.
लांब गेलंय तिकडे.
तिकडं काशीचे पुढे.
मी काय म्हणलं, काकूंना एकदा बघा. आज बघितले काकून, मग काकूंना आवडले सगळं, म्हणजे एकसारखं आहे सगळीकडे. ब्लॉक आहे, ती ब्लॉक ब्लॉक काढून आम्हाला असली फरशी घालून द्या म्हणे साधी. मग ती होय म्हणलेत आम्हाला. मग अं, ती फक्त आपलं केंद्र हं, हळदी कुंकू गल्लीतलं ठेवलं ना तिथं.
उदयोस्तु.
हात वर करा.
सगळेजण असे छान छान गोड गोड बोला, संख्या वाढू द्या आणि सगळेजण केंद्रात येताना आनंदी चेहरे घेऊन.
महाराजांसाठी काम जरा कमी ठेवायचं.
फोटो काढू का व्हिडिओ?
काढून व्हिडिओ त्यांना नाही काय करायचं. आपल्याला फक्त तर्पण विधीला अंगठा चालतो, म्हणजे श्राद्ध करताना.
काय तर दिली आणि करा की.
खूप छान असं हसत खेळत हळदी कुंकू पार पडलं केंद्रातलं. दुर्गा सप्तशतीचा पाठ, कुंकुमार्चन, स्वामींची आरती, गणपतीची रांगोळी काढली होती केंद्रात. खूप प्रसन्न असं वातावरण झालं होतं. छानपणे केंद्रातलं हळदी कुंकू पार पडलं.
उतरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती, किती तो स्मरणे जगी तरती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. निर्गुण वस्तुशी अत्रि अनुसयात्मज म्हणती, लीला दाऊनी उदाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.